नमस्कार शेतकरी मंडळी, आपण रोटोमॅग या कंपनी सोलार आज बघणार आहोत की नेमकं या सोलारमध्ये आपल्याला किती प्लेटी मिळतात, याची पाण्याची क्वालिटी कशी आहे आणि सोलार घेण्याबद्दल आपला नेमका त्यांच्या शेतकऱ्यांचा अभिप्राय काय आहे तो सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग त्या शेतकऱ्यांसोबत व्हिजिट करूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं सोलारबद्दल ते काय सांगताय, त्यांच्या सोलारबद्दल, रोटोमॅग या कंपनीबद्दल त्यांचं नेमकं काय मत आहे. तुमचा परिचय द्या.
माझं नाव विलास रामराव सपकाळ. मी हा सोलर घेतलेला आहे, 4, 5, 7 महिने झाले. आज एकदम फसकालाच पाणी देतो. तापमान थोडं कमी जास्त बी असलं तरी त्याची सहनशीलता पण चांगली आहे पाणी देण्याची.
यामध्ये किती प्लेट आलेल्या आहे आपल्याला?
यामध्ये आपल्याला 9 प्लेटा भेटलेल्या आहे.
अच्छा.
पाचचा सोलर येतो.
5 HPचा सोलार आहे.
5 HP.
कुठली कंपनी?
ही रोटोमॅग.
रोटोमॅग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आणि यामध्ये जवळपास त्यांना 5 HPच्या पंपामध्ये 9 प्लेटी मिळालेल्या आहे, ज्याचे आतापर्यंत त्यांना कमी तापमानामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे या सोलारचे जे पाणी आहे ते मिळते. आणि राहिली दुसरी गोष्ट, तुम्हाला या सोलारबद्दल काही वॉरंटी वगैरे?
वॉरंटी आहे त्याची एक वर्षाची काही.
5 वर्षाची वॉरंटी मिळते.
5 वर्षाची warranty.
ओके.
आपण रोटोमॅग कंपनीचा संच सपकाळ मामांना रेपाळा, तालुका जाफराबाद या ठिकाणी दिलेला आहे आणि तो चांगल्या स्थितीमध्ये आहे. आणि सपकाळ मामाचं म्हणणं आहे की या कमी तापमानामध्ये जास्त आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी देतो आणि जवळजवळ बसून याला 6 ते 7 महिने झाले, आजपर्यंत कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे आणि पाणीसुद्धा चांगल्या प्रकारे जो आपण त्याच्यामध्ये शूटिंग केली त्याच्यामध्ये दाखवलं जाईल.
आणि राहिली दुसरी गोष्ट, कमी तापमानामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पाणी देतो.
मोठ्या प्रमाणात पाणी देईल.
आता या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी बराचसा सावलीचा परिसर आहे, तरी पण यांना आतापर्यंत त्यांनी सकाळपासून मोटर सुरू केलेली होती, आतापर्यंत त्यांना त्याचा बॅकअप मिळाला. आणि 5 HPचा सुद्धा पंप आहे आणि ज्यामध्ये 9 प्लेटी त्यांना मिळाला. 9 प्लेटीमध्ये त्यांना कुठलाही प्रॉब्लेम जाणवत नाही. आणि राहिला विषय, सोलारची 25 वर्षाची लाईफ आहे, त्यानंतर याला 5 वर्षाची गॅरंटीसुद्धा मिळते, ज्यामध्ये जर काही फुटतूट जर झाल्यास आपल्याला कंपनीकडून याला 5 वर्षाची गॅरंटीमध्ये आपण रिप्लेस किंवा त्याचा क्लेम करू शकतो.